HIV happy Indian village अर्थातच सेवालय बालगृह ही लातूरच्या औसा तालुक्यातील हासेगाव इथली लोकप्रिय संस्था. मागील 18 वर्षांपासून या ठिकाणी HIV बाधित मुला-मुलींचं संगोपन केलं जातं. अलीकडच्या काळात फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरात नावारूपाला आलेल्या या संस्थेचे प्रमुख आहेत रवी बापटले. त्यांनी आजन्म अविवाहित राहण्याची शपथ घेऊन कुटुंबानं सुद्धा टाकून दिलंय अशा एड्स बाधित मुलांच्या कल्याणासाठी आपलं आयुष्य अर्पण केलंय. पण रवी बापटले आणि त्यांचा हा सेवालय प्रकल्प सध्या मोठ्या वादात सापडलाय. त्या ठिकाणी HIV बाधित अल्पवयीन मुलीवर 4 वेळा लैंगिक अत्याचार झाल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. त्यापूर्वी लातूरमधील नामांकित खासगी हॉस्पिटलमध्ये त्या मुलीचा गर्भपात देखील करण्यात आल्याचं तक्रारीत म्हटलंय. शिवाय हे सगळं प्रकरण संस्थाचालक रवी बापटले आणि इतर चौघांनी दाबल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यानुसार औसा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर रवी बापटले यांच्यासह 5 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतला असून यातला मुख्य आरोपी अमित महामुनी हा फरार असल्याचं सांगण्यात येत आहे. या घटनेतील पीडित अल्पवयीन मुलगी ही काही महिन्यांसाठी सुट्टी घेऊन घरी गेली होती आणि त्यानंतरच तक्रार दाखल झाल्याचं बोललं जात आहे. शिवाय हे एक षडयंत्र आहे असं म्हणत संस्थाचालक रवी बापटले यांनी सर्व आरोप फेटाळून लावले. त्यामुळे मोठा ट्विस्ट निर्माण झालाय. पण सेवालयात नेमकं काय घडलं त्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत, ज्याद्वारे घडलेल्या घटनेची सत्यता काय यावर तुम्हीही प्रतिक्रिया देऊ शकतात. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra bhumi. मंडळी, 2006 पासून रवी बापटले हे पूर्ण वेळ एड्स बाधित मुलांसाठी काम करतात. यासाठी त्यांना काही दानशूर लोकांनी लातूर जिल्ह्यातील हासेगाव भागात शेत जमीन दान केल्याचं सांगण्यात येतं आणि त्यातूनच त्यांनी पुढे सेवालय नावाचा प्रकल्प चालू केला, जो आज हॅप्पी इंडियन व्हिलेज या नावानं देशभरात नावारूपाला आलाय. राज्याच्या विविध भागातील कितीतरी आधारहीन एड्स संक्रमित मुलांचं संगोपन या ठिकाणी केलं जातं. पण याशिवाय HIV बाधित मुला-मुलींचे लग्न लावून त्यांचे संसार देखील या संस्थेने उभे केलेत. विशेष म्हणजे या जोडप्यांना झालेली मुले ही HIV negative आहेत. या संस्थेवर जिल्ह्यातील बालकल्याण समिती व महिला बालकल्याण विभागाच्या नियमित भेटी देखील होत असतात. या संस्थेबद्दलच्या अनेक चांगल्या गोष्टी सांगता येतील, पण असो, आपण वळूयात आपल्या मूळ मुद्द्याकडे. तर मूळची धाराशिव जिल्ह्यातली 17 वर्षीय HIV बाधित मुलगी धाराशिव बालकल्याण समितीच्या शिफारशीनुसार हासेगाव येथील सेवालयात दाखल झाली होती. दरम्यान जुलै 2023 ते जुलै 2025च्या काळात या संस्थेतील अमित महामुनी याने त्या मुलीवर 3 ते 4 वेळा लैंगिक अत्याचार केला. तिने त्याला विरोध केला असता तिला मारहाण करण्यात आली आणि हा प्रकार कुणाला सांगू नको म्हणून जीवे मारण्याची धमकीही तिला दिली. पोलिसांना दिलेल्या तक्रारीत तिने पुढे असंही म्हटलंय की तिच्यावर झालेल्या अत्याचाराच्या बाबतीत तिने चिठ्ठी लिहून संस्थेतील तक्रार पेटीत टाकली होती, परंतु पूजा वाघमारे नावाच्या मुलीने ती चिठ्ठी वाचून पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने फाडून टाकली. त्यानंतर अगदी अलीकडेच पीडित मुलगी ही आजारी पडली होती. तिला उलट्या होत असल्यानं संस्थेतीलच राणी नावाच्या मुलीनं तिला खासगी रुग्णालयात नेऊन तपासणी केली. त्यावेळी ती 4 महिन्यांची गर्भवती असल्याचं समजलं. त्यानंतर लातूर येथील ममता हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी पीडित मुलीच्या इच्छेविरुद्ध तिचा गर्भपात केला. पुढे आपल्या गावी गेल्यानंतर तिने हा प्रकार नातेवाईकांना सांगितला आणि त्यानंतर मुलीच्या फिर्यादीनुसार धाराशिव तालुक्यातील ढोकी पोलीस ठाण्यात 0 FIR दाखल करण्यात आला. हा गुन्हा औसा पोलिसांकडे वर्ग करण्यात आला असून त्या ठिकाणी मुख्य आरोपी अमित महामुनी, सह आरोपी म्हणून संस्थेचे प्रमुख रवी बापटले, अधीक्षिका रचना बापटले ज्या संस्थाचालकांच्या पुतणी असल्याचं सांगण्यात येत आहे, तसेच पूजा वाघमारे, राणी आणि पीडितेचा गर्भपात करणारे लातूरच्या ममता हॉस्पिटलमधील डॉक्टर अशा 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. यात पोक्सो आणि BNSचे विविध कलम लावण्यात आले. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी रवी बापटले यांच्यासह 5 जणांना ताब्यात घेतलं, तर मुख्य आरोपीचा शोध सुरू आहे. दरम्यान या प्रकरणात संस्थेकडून आलेल्या स्पष्टीकरणानंतर मोठा ट्विस्ट निर्माण झालाय. संस्थेनं सांगितलंय की सेवालयातील काही मुलींना त्यांच्या नियमित आरोग्य तपासणीसाठी ममता हॉस्पिटल येथे पाठवण्यात आलं होतं. त्यात त्या मुलीचाही समावेश होता, पण त्यापूर्वी सुट्टी घेऊन ती तिच्या आजीकडे गेली होती. कित्येक दिवस तिकडेच राहिली. तिला वारंवार फोन करूनही ती येत नव्हती. शेवटी या संदर्भात सेवालयानं बाल कल्याण समितीला माहिती दिली आणि मग ती समितीच्या आदेशानं सेवालयात दाखल झाली आणि नंतर तिला मुक्त केलं. त्यानंतर लागलीच गुन्हा दाखल झालाय. हा घटनाक्रम बघितला तर मुलीला पुढे करून कोणीतरी खेळ करतंय का असा संशय सेवालयाला आहे. माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांनुसार पोलिसांनी ताब्यात घेण्यापूर्वी संस्थेचे प्रमुख ravi bapatle यांनी सांगितलं की अशी कोणतीही घटना सेवालय परिसरात घडलेली नाही. ज्या मुलीने सेवालयातील अमित महामुनी या कर्मचाऱ्याने दुष्कर्म केल्याचं म्हटलंय तो सेवालयाचा कधीच कर्मचारी नव्हता. अमित हा सेवालयात राहत होता. त्याची वयाची 18 वर्ष पूर्ण झाल्यामुळे बालकल्याण समिती लातूरच्या रितसर परवानगीने त्याने वर्षभरापूर्वीच सेवालय सोडलंय. त्यानंतर तो परत आलेला नाही. 5 महिने झाल्यानंतर तक्रारदार मुलीनं समितीच्या आदेशानं सेवालयात दाखल झालेली होती. या संदर्भातील सगळे लिखित पुरावे आमच्याकडे उपलब्ध आहेत. हे संपूर्ण प्रकरण संस्थेला बदनाम करण्यासाठी पुढे आणण्यात आले. HIV बाधितांचा हा प्रकल्प मोडीत काढण्यासाठी अनेक षडयंत्र झाली. सुरुवातीपासूनच अनेकांचा या प्रकल्पाला विरोध होता. संस्थेत येणाऱ्या मुलांवर बहिष्कार टाकला, त्यांना शाळांमध्ये प्रवेश नाकारला, JCB लावून बांधकाम पाडण्यात आलं, त्यांना सुद्धा दोनदा मारहाण करण्यात आली. असे कितीतरी कटकारस्थाने करून सेवालय प्रकल्प बंद पाडण्याचा प्रयत्न झाला. तक्रारदार मुलीने केलेले आरोप बिनबुडाचे आहेत. मात्र तरीही आम्ही पोलिसांना सहकार्य करू, कारण तपास यंत्रणांवर आमचा पूर्ण विश्वास आहे, अशी माहिती रवी बापटले यांनी दिली आहे. त्यामुळे पुढे या प्रकरणाला वेगळं वळण मिळणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे या प्रकरणात आमची चौकशी सुरू असून अद्याप आम्ही कोणत्याही निष्कर्षापर्यंत पोहोचलेलो नाहीत, त्यामुळे या संदर्भात सध्या काहीच सांगता येणार नाही. तसेच मुलीने दाखल केलेल्या तक्रारीविषयी आमचा काही संबंध नाही, अशी माहिती लातूरचे जिल्हा महिला बाल विकास अधिकारी संदीप यादव यांनी दिली आहे. या घटनेचा तपास लातूर पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली औसा पोलीस स्टेशनचे सहपोलीस निरीक्षक शिवशंकर मनाळे व त्यांची टीम करत असल्याची माहिती आहे. दरम्यान सेवालयात घडलेल्या घटनेची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेतल्यानंतर तुम्हाला नक्की काय वाटतं? हा सेवालयाच्या बदनामीचा डाव आहे की त्या ठिकाणी खरंच HIV बाधित अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार होऊन गर्भपात घडण्याची धक्कादायक घटना जी आहे ती घडलेली आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.